फ्रेंड, आपण कसे आहात? मस्त असणार, आम्ही पण मस्त आहे. पहा, मी आज तुम्हाला 8 दिवसाचा मसाला तयार करून दाखवणार आहे, तरी तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, हे आहे धनिया, हे आहे दालवा, हे आहे तीळ, हे आहे बदाम, हे आहे काय म्हणतात त्याला, हां गोळंबी, हे आहे काजू आणि हे आहे मिरच्या 4-5, आणि ते चिरत आहे कांदा, 3 कांदे चिरत आहे, आणि लसणाच्या म्हणजे 2-3 काय घ्यायचे आहे, गाठी घ्यायची आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, आम्ही कसं करते आहे. याला सर्व याला भाजून घ्यायचं आहे, फक्त बदाम आणि काजूला नाही भाजायचं आहे, नाही तर सर्व या ज्या वस्तू आहे त्यांना सगळ्यांना भाजून घ्यायचं आहे. नंतरच मी भाजल्यानंतर मिक्सरमध्ये काढून दाखवणार. आणि 8 दिवस कसं टिकते तुम्ही पण करून बघा. आता मी हे कांदा टाकलेला आहे, हा लालसर होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. नंतर मी हे सर्व पदार्थ म्हणजे हे सर्व वस्तू टाकणार आहे. हे पण खोबरं दाखवलं नव्हतं तुम्हाला, एवढं खोबरं घ्यायचं आहे, ते अर्धा खोबरं घ्यायचं आहे. 8 दिवस टिकणारच हे मसाला, बघू शकता तुम्ही. आम्ही नेहमी करतो आणि 8 दिवसाच्या वर आम्ही 15 दिवस टिकून दाखवला. तर नक्की बघा आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. 8 दिवस संपला आमचा, आता 15-20 दिवस झाले होते मसाला करायला. आदल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आम्ही तो थोडासा 15 दिवस म्हणजे 20 दिवस पुरला तो आम्हाला. आता हा किती दिवस पुरते मी सांगणारच आहे तुम्हाला. आता बघू शकता, हे आहे आपलं खोबरं, खोबरं लालसर होईपर्यंत हे पण भाजायचं आहे. आहे दालवा, हे आहे धनिया, धनिया. आता आहे मिरच्या, मिरच्या भाजलेल्या आहे, पाच लालसर. स्वाद येण्यासाठी कढीपत्ता, कढीपत्ता हे छान लागते त्या मसाल्यामध्ये आहे आता. आणि आता सर्व मिक्स करत आहे आणि 15 मिनटं याला तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये, त्या मसाल्यामध्ये, आणि चांगला शिजू द्यायचा त्याला, त्या मसाल्याला. हॉटेलसारखाच मसाला तयार होते छान प्रकारे. आपल्याला वेळ नसते आणि वेळेवर भाजी करायची असते, ते हा मसाला वापरायचा, छान एकदम टेस्टी भाजी होते. हा झाला मसाला तयार. तुम्ही पण करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. बाय.